भारतीय लष्करातील अर्जुन रणगाड्यासाठी लागणारा कॅमशाफ्ट नावाचा स्पेअर पार्ट Kolhapur मध्ये तयार होतोय. शिरोली एमआयडीसीतील रवी कॅम मॅन्युफॅक्चरिंग कंपनीनं कॅमशाफ्टचं उत्पादन सुरू केलंय. 2.5 वर्षाच्या मेहनतीनंतर तयार झालेल्या या स्पेअर पार्टची म्हैसूर इथल्या रणगाडा निर्मिती कारखान्यात पहिली चाचणी यशस्वी झाली. याबाबतची माहिती रवी कॅम कंपनीचे संचालक रवी मुळीक यांनी पत्रकार परिषदेत दिली.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आत्मनिर्भर भारतचं स्वप्न साकार करण्याच्या प्रयत्नात Kolhapur जिल्ह्याचंही योगदान आहे. भारतीय लष्करासाठी लागणाऱ्या रणगाड्याची इंजिन जर्मनी आणि जपानकडून खरेदी केली जायची. लष्करी संरक्षण साधनसामुग्रीच्या आधुनिकीकरणासाठी दुसऱ्या देशांवर भारत अवलंबून असायचा. आत्मनिर्भर भारतच्या नाऱ्यानंतर संरक्षण सज्जतेसाठी लागणारी साधनसामुग्री तयार करण्याचं काम भारतीय कंपन्यांनी सुरू केलंय. म्हैसूर इथल्या बीएमएल कंपनीला रणगाड्याचं इंजिन तयार करण्याचं काम मिळालंय. तर या इंजिनसाठी लागणारा कॅम शाफ्ट नावाचा स्पेअर पार्ट बनवण्याचं काम शिरोली इथल्या रवी कॅम मॅन्युफॅक्चरिंग प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला मिळालंय. कंपनीचे संचालक रवी मुळीक आणि सागर मुळीक यांनी तज्ज्ञ कर्मचाऱ्यांच्या मदतीनं 2.25 वर्षाच्या मेहनतीनंतर हा पार्ट बनवण्यात यश मिळवलंय. एका कॅम शाफ्टचं वजन साधारण 37 किलो असून रणगाड्याचा वॉल्व खुला आणि बंद होण्यासाठी त्याचा वापर होतो. शिवाय इंधन सिस्टीमसुद्धा या पार्टमुळे मॅनेज करता येते, अशी माहिती रवी मुळीक यांनी दिली.
रणगाड्याच्या इंजिनची निर्मिती करण्याचा प्रकल्प सुरू झाल्यानंतर कॅमशाफ्ट या पार्टसाठी आमची निवड करण्यात आली आणि तो पार्ट आम्ही त्या इंजिनसाठी सक्सेसफुली डेव्हलप करून 20 मार्च रोजी त्या इंजिनची चाचणी घेण्यात आली. ती चाचणी यशस्वीरित्या पार पडली.
-0 तापमानात, अति उंचावर किंवा अति उष्ण अशा वाळवंटी वातावरणात शत्रू सैन्याला धूळ चारण्याची क्षमता असणाऱ्या अर्जुन रणगाड्यासाठी Kolhapur आत बनवलेल्या कॅम शाफ्टचा वापर होणार आहे. रवी कॅममध्ये तयार झालेले 5 पार्ट म्हैसूर इथं पाठवण्यात आले होते. या पार्टची पहिली चाचणी यशस्वी झाल्याचं रवी मुळीक यांनी सांगितलं. आणखी काही चाचण्या घेतल्या जातील, त्या चाचण्यांमध्येही हा कॅम शाफ्ट हमखास पास होईल असा विश्वास रवी मुळीक यांनी व्यक्त केलाय. पत्रकार परिषदेला सागर मुळीक, डॉक्टर प्रवीण हेंद्रे, डॉक्टर संदीप पाटील, प्राजक्ता मुळीक उपस्थित होत्या.